नमस्कार मित्रांनो, निवडणुका झाल्या, रिझल्ट लागले आणि जो मी विचार केला होता की भाजपाला आपल्याला यावेळेस थांबवायचं आहे, म्हणजे भाजपाला मी तरी विचार करत होतो की माझ्या वॉर्ड नंबर 70मधून हरवायचं, पण तेवढा माझा पक्ष सनई छत्रपती शासन अजून लहान असल्यामुळे मला एक पंचेच्या 50 मतं मिळाली, पण त्या 50 मतांमुळे मला माझा विजय वाटतोय. कारण आजची परिस्थिती बघा, भाजपाचे अमित साटम रोज सकाळी आरोळी द्यायचे, लोकांनो मुंबईमध्ये मुसलमान, मुंबईमध्ये खान महापौर बनणार आहे, तुम्हाला चालेल का? एक महिन्यापासून अशी आरोळी दररोज सकाळी देत देत मला तरी वाटतं काही मराठी माणसं असतील आणि काही गुजराती असतील, त्यांनी घाबरून मतं शिवसेनेला इथे तिथे न देता भाजपाला दिली असेल. <laughs> तर काय फरक पडला तेवढी देऊन पण. बघा, भाजपाने मागच्या वेळी 82 जागा जिंकलेल्या आणि यावर्षी एवढं सगळं केल्यानंतरही फक्त 89, 89, किती जास्त लंगडा, लंगडा म्हणजे 7, म्हणजे हे 7 जिंकले तिथेच ते लंगडे झाले. आता गंमत अशी आहे, उद्धव ठाकरे शिवसेना म्हणा, एकनाथराव शिवसेना म्हणा, बरोबर. आता एकनाथराव यांनी जिंकले 29, आता ते लगाम पकडून बसले की मला महापौर पाहिजे आणि आत्ताच पाहिजे. आणि त्याला कारणीभूत काय आहे तर आपले देवासारखे समान बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस म्हणजे जयंती दिवस, म्हणजे आता नक्की महापौर बनणार शिवसेनेचाच, एकनाथरावांचा असो का उद्धवरावांचा. शेवटी भाजपाने काय मिळवलं? काही नाही. नियती इथेच तुम्हाला सांगून जाते की तुम्ही किती खोलवर पाण्यात आहात. मी जिंकलेलो आहे वॉर्ड नंबर 70मधून फक्त 50 मतं मिळून. धन्यवाद. माझ्या 50, मी तिथे राहत पण नाही, 70मध्ये 60मध्ये राहतो, तरी पण माझी जी 40, 45, 50 लोकांनी मला मतदान केलं, मी तुमच्यासमोर झुकतो, पाया पडतो. तुम्ही त्या 50 मतांमध्ये मला दाखवून दिलं की आम्ही भाजपाबरोबर नाही. Umesh Kangokar, Andheri पश्चिम मुंबईवरून.